कुत्रे दादा कुत्रे दादा सकाळी मला झोप येते जाम, माझा मालक ओरडतो, तू मला उठवशील काय? तर कुत्रा म्हणतो हो. दुसऱ्या दिवशी भीमा झोपतो, कुत्रा त्याला उठवतो, भो भो कसा करतो? हा, तरी हा डाराडूर पंढरपूर काही उठत नाही. परत मालक त्याला ओरडतो. मग तिसऱ्या दिवशी कोंबडे दादा कुकोच कू करतो. तो म्हणतो अरे वा कोंबडे दादा, तू सगळ्यांना उठवतोस का, मला पण उद्या उठवशील का? तर कोंबडे दादा म्हणतो हो. सकाळी हा डाराडूर कोंबडे दादा त्याच्या इथे बस दिसतोय की नाही, त्याच्यावर बसतो पाठीवर आणि कुकूच कू कसं दाखवा मला दोघी ओरडून, नाकावर घे बा, माईक मास्क नाकावर घ्या.
कुकू.
किती ओरडतो पण कावळे दादा तो गा आपला हा भीमा गाढव काय उठत नाही. मग काय होतं, तो ह्यांना पण सांगतो, कावळे दादाला पण सांगतो, तरी काय नाही. मग एके दिवशी काय होतं, तर असा भीमा झोपलेला असतो, तर एक माशी येते गुम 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 करत आणि कुठे जाते, त्याच्या नाकात जाते. नाकात जा गेल्यावर काय होईल रे? हा, गुदगुदी होते आणि त्याला जोरात शिंक येते, शिंक येते आणि त्याला जाग येते. मग तो म्हणतो माशीताई आयडिया भेटली ग मला, आता तू रोज येत जा सकाळी आणि माझ्या नाकात गुदगुदी करत जा, म्हणजे मी काय होईल, उठेन म्हणजे आणि कामाला जाईन, माझा मालक मला ओरडणार नाही. अशी छान ही गोष्ट आहे, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितली, मोबाईलमध्ये वाचा आणि त्याची ॲक्टिव्हिटी दिली आहे मी काय काय करायची ते, कोणते कोणते प्राणी, त्यांची घरं, ती ही करायची. आपली एक तिसरी चौथीची पण खूप छान ॲक्टिव्हिटी आहे, गोष्ट आहे. रोज श-, दर शनिवारी ह्या गोष्टी असतात हा, लक्षात ठेवायचं. हे बघा, हा ही तिसरी चौ-, चौथीसाठी प्रांजलला आणि मग आर्याला नंतर सांगूया. हा बघा गोलू आहे, हं, गुरु आणि त्याची, अं, ह्या पिचू. तर घरामध्ये खेळत असतात गुरु आणि पिचू. तर आई म्हणते काय घरात खेळतात, चला बाहेर व्हा. मग ते बाहेर जातात. इथे सोसायटीत खेळतात, ते काका म्हणतात काय गोंधळ लावलाय, चला जा तिकडे. मग ते बागेत जातात. बागेत पण आजोबा म्हणतात काय म्हाताऱ्या माणसांना तुम्ही, अं, बसू देत नाही, चला तिकडे चला. तो म्हणतो आम्ही मुलांनी खेळायचं तरी कुठे. मग तो म्हणते पिचू असते ती म्हणते तू घाबरू नको, मला एक जागा माहिती आहे, आपण तिथे जाऊया. आणि मग ते त्यांच्या गावाजवळ समुद्र किनारा असतो, तिथे जातात. मग ते दोघं बॉल खेळत असताना बॉल जातो पाण्यामध्ये आणि मग तो पिचू आणायला जाते आणि त्याला वाटतं की, अं, बॉल आहे ना तो आता पिचू बुडाली की काय, म्हणून तो खूप रडतो की कुठे गेली माझी पिचू. तर ती बॉल घेऊन, तोंडात बॉल घेऊन येते. ती म्हणते मला पोहता येतं, तू घाबरू नकोस, काय रडतोय. त्याला वाटतं की बुडाली का, पण कुत्र्यांना पोहता येतं. आणि मग तो रडत बसतो, आता माझी पिचू पाण्यात बुडाली. मग त्याला आठवण येते कशी खेळत होती. तेवढ्यात पिचू काय करते, बॉल घेऊन त्याला त्याच्याजवळ भोभो करत येते आणि त्याला खूप आनंद होतो. आणि मग ते रोज समुद्रकिनारी खेळायला जातात. मी शॉर्टकट सांगितले, तुम्ही वाचायचे, तुम्ही कोणते खेळ खेळता, काय खेळता, तुम्हाला काय आवडतं ते सगळं तुम्ही उद्या लिहायचं आहे, ठीक आहे. आणि ही मोबाईलमधली स्टोरी पण छानपैकी वाचायची. हं? ओके, चल.